संगमनेर नाका ते नॉर्दर्न ब्रांच अपघाताला निमंत्रण देणारे झाडं तोडण्यासाठी अनोखं आंदोलन. दत्तनगर गावातील सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांनी श्रीरामपूर बाभळेश्वर मुख्य रस्त्याच्या मधोमध असणारी झाडे वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करत आहे. या झाडांमुळे अनेक अपघात होत आहेत. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्याने अनेक अपघाताच्या घटना घडल्या आहेत. श्रीरामपूर नगरपालिकेने वाहतुकीची कोंडी होत असताना देखील दुर्लक्ष केले आहे. दत्तनगर गावातील सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे यांना अनेक नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर त्यांनी शांततेच्या मार्गातून अनोखे आगळेवेगळे आंदोलन करत रस्त्यावरील झाडे काढण्यासाठी श्रीरामपूर नगरपालिकेला आवाहन केले आहे. आम्ही पण निसर्गप्रेमी, पण कुणाचा जीव जाऊ नये एवढीच अपेक्षा आहे, असा फलक लावण्यात आला आहे. जेवढं वृक्ष संवर्धन तेवढं माणसाला जीवन महत्त्वाचे आहे. तसेच वेळीच हे झाडे निघाले नाही तर आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे.
राज्यभरामध्ये जंगलतोड करून अनेक प्लॉटिंग व्यवसाय जोरात सुरू असताना आपल्या श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर व श्रीरामपूर हद्दीमधील हे जे झाड आहे ते बरोबर रस्त्याच्या मधोमध आहे. त्यामुळे अनेक अपघात होता होता या ठिकाणी वाचलेले आहेत. अनेक लोक या झाडाला धडकून रात्रीच्या वेळा या ठिकाणी अंधार असल्यामुळं जायबंदी झालेले आहेत. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी एक मोठा अपघात होता होता वाचला आहे. तरीही या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेचे जे प्रशासन असेल किंवा या ठिकाणी दत्तनगर ग्रामपंचायत यांच्या मधोमध हे झाड आहे, तरी हे झाड अपघाताचं केंद्र या ठिकाणी बनलेलं आहे. परंतु अद्यापही याकडं दुर्लक्ष होताना दिसत आहे. नेमकं या ठिकाणी मोठा अपघात होऊन कुठंतरी मोठी जीवितहानी होण्याची वाट या ठिकाणी प्रशासन असेल किंवा या ठिकाणी राजकीय कार्यकर्ते असेल, हे सर्व ही वाट पाहत आहे का, असा आमचा सवाल आहे. कारण या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे, पार गाड्या एकमेकाला खेटून चालतात, तरीही हे झाड अनेक दिवसापासून या ठिकाणी मधोमध आहे. आम्ही देखील या ठिकाणी वृक्ष संवर्धनासाठी सामाजिक काम करत आहोत, परंतु हे जे झाड आहे ते अपघाताचं केंद्र बनला केंद्र ठरत असल्यानं या ठिकाणी हे झाड या ठिकाणी काढून या ठिकाणी कुठंतरी त्याचं शिफ्ट करावं किंवा काहीतरी त्याचा मार्ग या ठिकाणी करावा, अशीच प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. हे झाड जर लवकरात लवकर काढलं नाही, या ठिकाणी पुढच्या याच्यामध्ये मोठं आंदोलन छेडण्यात येईल, असाच इशारा या ठिकाणी देत आहे. धन्यवाद.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.